बोलणार नाही. बोकड किती जरी माजला तर मुलान्या समोर त्याचं काही चालत नाही. चालतं का हो? बोकड किती जरी माजला तर मुलान्या समोर त्याचं काही चालत नाही.
काहीतरी म्हणला, ते माजलेलं बोकड आहे आणि अं, त्याला वीस तारखेला कापायचं आहे. माजलेला बोकडाचा वापर काय असतो माहिती आहे ना त्याला? मग सोसल का परत? अरे तुझी अवकात किती, तू बोलतोस किती, तू ये बर, नाही तर मी येतो तुझ्या घरी, चल बर बघू तुझ्या दम.
गरज पडली तर बोराटवाडीत घुसून मारू.
दुसरं एक म्हणलं बोराटवाडी.